नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे double academy ऑनलाईन प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण बघणार आहोत छत्रपती संभाजीनगर विभागामध्ये लेखा व कोषागार विभागाच्या कनिष्ठ लेखापाल पदाकरिता जाहिरात नुकतीच प्रसिद्ध झालेली आहे. यामधील जे महत्वाचं पद आहे, त्याचे एकूण पदे किती आहेत, पात्रता काय असणार आहे, वेतन किती मिळणार आहे तुम्हाला जॉईन झाल्यानंतर, अभ्यासक्रम काय आहे, कधीपासून फॉर्म सुरू झालेले आहेत, भरण्याकरिता लिंक सुरू होणार आहे, याविषयी डिटेलमध्ये आपण या व्हिडिओमध्ये माहिती सांगणार आहोत. त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे, तसेच जर आपण नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. त्या अगोदर अकॅडमीमध्ये लेखा व कोषागार बॅच दोन हजार पंचवीस विविध विभागामध्ये नागपूर झालेला आहे. त्यानंतर पुणे विभागामध्ये लेखा कोषागार विभागात जाहिरात आलेली आहे आणि आता छत्रपती संभाजीनगर कनिष्ठ लेखापाल पदाकरिता सर्व विषयासहित म्हणजे तुम्हाला मराठी, इंग्लिश, गणित, बुद्धिमत्ता, जीके हे सर्व डिटेलमध्ये शिकवले जाणार आहे. यामध्ये जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, सर्व विषयाचे recorded lecture, test series, e book notes, video download करण्यास सुविधा आहे. डिजिटल बोर्डवरती लाईव्ह क्लास आणि लेक्चर आहेत, आपण अनलिमिटेड वेळा पाहू शकणार आहात. पंचवीसशे रुपयामध्ये तुम्हाला सिक्स मंथ व्हॅलिडिटी तुम्हाला मिळणार आहे. याकरिता अकॅडमीचा जो मोबाईल क्रमांक दिलेला आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करायचा आहे. ओके, त्यानंतर आपला जास्त वेळ न घेता जे महत्वाचे अपडेट आलेले आहे त्याविषयी आपण माहिती सांगणार आहोत. यामध्ये दिल्याप्रमाणे त्यांनी वित्त विभाग, लेखा व कोषागार, छत्रपती संभाजीनगर विभाग या ठिकाणची जाहिरात प्रसिद्ध झालेली नऊ नऊ दोन हजार चोवीस. डिटेलमध्ये बघूया आपण. महाराष्ट्र शासन वित्त विभाग अधिसूचना नऊ नऊ दोन हजार चोवीस नुसार संचालनालय लेखा व कोषागार विभाग मुंबई यांच्याकडील कनिष्ठ लेखापाल संवर्गाचे सेवा प्रवेश नियम विहित करण्यात आलेले आहेत. ठीक आहे, यामध्ये त्यांनी कोणाकरिता दिलेले जे आठ जिल्हे आहेत मराठवाड्यामधील कोणकोणते, छत्रपती संभाजीनगर विभागांतर्गत छत्रपती संभाजीनगर असेल, जालना, परभणी, नांदेड, धाराशिव, बीड, लातूर, हिंगोली येथील कनिष्ठ लेखापाल गट क संवर्गातील सरळ सेवेने पद पदभरती करण्याकरिता ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात येत आहेत. टपालाद्वारे किंवा कुरिअरने अर्ज स्वीकारले जाणार नाहीत. ऑनलाईन स्वरूपामध्ये तुम्हाला फॉर्म भरायचे आहे. याची जी वेबसाईट दिलेली आहे लिंक ते आपल्या Telegram चॅनलला पण आपण शेअर केलेली आहे. यामध्ये कनिष्ठ लेखापाल जे पद आहे, वेतन श्रेणी सातव्या वेतन आयोगानुसार एस टेन म्हणजे एकोणतीस हजार दोनशे ते ब्याण्णव हजार तीनशे तुमचं वेतन असणार आहे. एकूण जे पद आहेत डिटेल बेचाळीस आपण व्हिडिओमध्ये सांगितलेले एकूण पदे किती आहे, त्याची पात्रता काय असणार आहे, त्याचं वेतन सांगितलेलं आहे, अभ्यासक्रम पण आपण पाहणार आहोत. आणि जी लिंक आहे विहित केलेल्या अटी व शर्तीची पूर्तता करणाऱ्या उमेदवाराकडून दोघांकरिता मेल फिमेल करिता ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे. जे ऑनलाईन फॉर्मची दिना दिनांक आहे अठरा जानेवारी दोन हजार पंचवीस म्हणजे परवापासून संध्याकाळी पाच वाजल्यापासून अर्ज सुरू होणार आहे, तर सोळा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस म्हणजे तुम्हाला एक महिन्याचा कालावधी फॉर्म भरण्याकरिता देण्यात आलेला आहे. वेळोवेळी तुम्हाला संकेतस्थळ दिलेले महाकोश डॉट महाराष्ट्र डॉट गव्हर्नमेंट या संकेतस्थळावरती जे ऑनलाईन चा परीक्षेचा दिनांक असेल किंवा कालावधी असेल ते सर्व पाहायला मिळणार आहे. ठीक आहे, तीन चार ते पाच महिन्यामध्ये तुमची एक्झाम ही कंडक्ट केली जाणार आहे. टीसीएस कंपनी मार्फत एक्झाम असेल. त्यानंतर ज्या एकूण जागा आहेत अनुसूचित जातीकरिता दो दोन आहेत. त्यानंतर अनुसूचित जमाती सर्वसाधारण बघत आहे आपण एक, त्यानंतर भटक्या जमाती एक आहे, भटक्या जमाती क ला एक आहे. त्यानंतर इतर मागास प्रवर्गाला तीन जागा आहेत, एकूण बेचाळीस जागा. त्यानंतर सामाजिक शैक्षणिक दृष्ट्या प्रवर्ग एक जागा आणि राखीव ओपन करिता तीन, अशा म्हणजे महिलांकरिता पण आहेत, खेळाडूकरिता आहे, माजी सैनिकाकरिता पण जागा आहेत. आपण ज्या सर्वसाधारण जागा आहेत त्या डिटेल सांगितलेल्या आहेत. ओके, त्यानंतर वरील पदापैकी एक दिव्य एक जागा आहे ती दिव्यांग अल्पदृष्टीकरिता आणि एक जागा आहे ती कर्णबधिर करिता राखीव ठेवण्यात आलेली आहे. त्यानंतर पुढचं जे आहे डिटेलमध्ये इन्फॉर्मेशन, यामध्ये जे शैक्षणिक डॉक्युमेंट आहे तुम्हाला फॉर्म भरण्याकरिता दहावी बारावी सर्टिफिकेट ते आपण डिटेलमध्ये नंतरचा व्हिडिओ बनवणार आहोत. त्याविषयी प्रोफाईल निर्मिती करायची, अर्ज सादरीकरण, तुम्हाला जे फी असणार आहे ती किती असणार आहे, ओपन करिता एक हजार आणि कॅटेगरी करिता नऊशे रुपये फी आकारण्यात येणार आहे. फोटो वगैरे स्कॅन वगैरे करायचं आहे, तुमचे अपलोड करायचे डॉक्युमेंट सर्व दिलेले आहे त्यांनी. जो सिलेबस पीडीएफ कोणकोणत्या पीडीएफ तुम्हाला अपलोड करायचे आहे डॉक्युमेंट त्याची पण माहिती यांनी दिलेली आहे. शुल्क सांगितलेले खुला प्रवर्ग एक हजार आणि कॅटेगरी करिता नऊशे रुपये आकारल्या जाणार आहे. माजी सैनिकाकरिता शुल्क राहणार नाही. त्यानंतर पुढे दिलेलं आहे अर्ज उपलब्धता, सर्वसाधारण सूचना. हे अर्ज कोण करू शकणार आहेत? ज्यांचं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालेलं आहे, पदवी उत्तीर्ण झालेले आहे, कोणतीही आर्ट, कॉमर्स, सायन्स आणि ज्यांच्याकडे मराठी किंवा इंग्लिश, मराठी थर्टी आणि इंग्लिश फोर्टी दोन्हीपैकी कोणतंही सर्टिफिकेट असेल तर तुम्ही फॉर्म भरू शकता. ओके, यामध्ये सिलेबस त्यांनी दिलेला आहे. मराठी उच्च माध्यमिक शालांत परीक्षा दर्जा असेल पंचवीस प्रश्न पन्नास गुण, इंग्रजी पंचवीस प्रश्न पन्नास गुण आहेत, सामान्य पंचवीस प्रश्न पन्नास आणि बौद्धिक चाचणी पंचवीस प्रश्न पन्नास गुण असे एकंदरीत शंभर प्रश्न दोनशे गुण तुम्हाला पेपरमध्ये असणार आहेत. परीक्षेचा जो कालावधी आहे दोन तास एकशे वीस मिनिटाचा असणार आहे. आतापर्यंत आपण पात्रता काय असणार आहे ते सांगितले, वेतन काय आहे, अर्ज भरण्याचा दिनांक कधीपासून सुरू होणार आहे, परीक्षेचा अभ्यासक्रम काय आहे, परीक्षा कोणामार्फत कंडक्ट केली जाते, टीसीएस कंपनी मार्फत, सर्व इन्फॉर्मेशन तुम्हाला दिलेली आहे. ओके, त्यानंतर अकॅडमीमध्ये लेखा कोषागार बॅच विषयी तुम्हाला सांगितलेले, कनिष्ठ लेखापाल ज्या विविध विभागामध्ये जागा निघालेल्या आहेत त्याकरिता बॅच उपलब्ध आहे. ज्याप्रमाणे एमपीएससी ग्रुप बी चा सिलेबस, ग्रुप बी ग्रुप सी चा सिलेबस दिलेला आहे, त्यामार्फत त्यासारखाच सेम सिलेबस ग्रुप सी ला पण आहे. त्याचा संपूर्ण सिलेबस आपण घेणार आहोत. डिटेलमध्ये पीवायक्यू एमसीक्यू पण असणार आहे. त्यानंतर बघा टेट बॅच जी एक्झाम होणार आहे जून किंवा जुलैमध्ये, शिक्षक पात-, अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी सर्व विषयासहित नवीन बॅच स्टार्ट झालेली आहे. तीन हजार रुपयामध्ये तुम्हाला सिक्स मंथ व्हॅलिडिटी देण्यात येणार आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे, त्यावरती तुम्ही संपर्क करायचा आहे. ओके, तसेच आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल लाईक करायचा आहे. आपण जर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. ओके, धन्यवाद सर्वांचे. पुन्हा भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत thank you.